गुजरातमधील अहमदाबाद येथे काल बारा जून रोजी एअर इंडियाच्या एका विमानाचे अपघात झाले. त्यात दोनशे पन्नासहून अधिक जणांचा मृत्यू झाला. एअर इंडियाच्या अधिकृत माहितीनुसार विमान उड्डाणानंतर ते लगेचच कोसळलं आणि दोनशे बेचाळीस प्रवाशांपैकी दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाला आणि एकमेव वाचलेल्या व्यक्तीवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं त्यांनी म्हटलं. या प्रवाशांमध्ये एकशे एकोणसत्तर भारतीय नागरिक, त्रेपन्न ब्रिटिश नागरिक, सात पोर्तुगीज नागरिक आणि एक कॅनेडियन नागरिक होता. वाचलेला व्यक्ती हा भारतीय ब्रिटिश नागरिक असल्याचं म्हटलं जात आहे. पण हा प्रवासी कसा वाचू शकलाय? अकरा ए ह्या सीटवर जो तिकडे तो बसलेला ती त्याच्यासाठी कशी लकी ठरली आहे आणि या सीटचं वैशिष्ट्य काय आहे हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे महत्त्वपूर्ण अपडेट्स आम्ही नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाच्या फ्लाईटमध्ये दोनशे बेचाळीस प्रवासी आणि याशिवाय क्रू मेंबर्स देखील होते. आता बातमी आली त्यानंतर की एक प्रवासी वाचला त्यातून आणि तो सध्या रुग्णालयात उपचार घेतोय. प्रवाशाचे नाव आहे रमेश विश्वास कुमार असं सांगितलं जात आहे आणि त्याचे वय हे अडतीस वर्ष आहे. आणि असं देखील म्हटलं जात आहे की त्याने प्लेनमधून उडी मारली. हो, विमान क्रॅश होताच त्याने फ्लाईटमधून उडी मारली आणि मी तुम्हाला त्या विमानातील बसण्याची व्यवस्था दाखवतो जिथे तो बसला होता. त्याचा बोर्डिंग पास देखील बाहेर आलाय आणि अकरा ए ही त्याची सीट होती. जर तुम्ही प्लेनच्या सीट्स बघाल तर प्लेनची सुरुवात इकॉनॉमी क्लासमधून सुरू होते. विमानाच्या अगदी वरच्या बाजू बाजूलाच एक बिझनेस क्लास असतो आणि जो प्रवासी बचावलाय तो अकरा ए या जागेवर बसला होता आणि त्याने असेही सांगितलंय की त्याचा भाऊही त्याच्यासोबत प्रवास करत होता. म्हणजे जर तुम्ही विमानाची रचना बघाल तर अगोदर पायलट बसतात, काही सीट हे बिझनेस क्लासमध्ये असतात, त्यानंतर नॉर्मल जी प्रवासी प्रवाशांचे सीट्स असतात त्याची एक रांग जी आहे ती सुरू होते. आता जसं सांगितलं जात आहे की या प्रवाशांच्या यादीत त्याचा भावाचा फ्लाईट नंबर देखील सांगितला गेलाय, सीट नंबर सांगितला गेलाय. रमेश कु विश्वास कुमार जो अकरा ए वर बसला होता त्याचा भाऊ रमेश अजय कुमार हा अकरा जे वर बसला होता. म्हणजेच दोघे पण खिडकीच्या बाजूला बसले होते, दोघेही विरुद्ध दिशेला होते, मात्र एकाच रांगेत होते. एक एका बाजूच्या खिडकीवर तर दुसरा दुसऱ्या बाजूच्या खिडकीवर. आणि महत्वाचं म्हणजे या दोन्ही जागा आपत्कालीन परिस्थितीत वापर होणाऱ्या जागा आहेत. या जागेवरून आपत्कालीन परिस्थितीत बाहेर पडता येतं आणि त्या प्रवासीकडून दावा केला जातोय की तिकडूनच त्याने उडी मारली आणि त्याचे स्वतःचे प्राण वाचवले. अजून तरी त्याच्या भावाच्या बाबत यात काहीही माहिती नाहीये त्याला, असं तो म्हणतोय. आणि आता हा रमेश विश्वास कुमार ज्याचे वय अडतीस वर्ष असल्याचं सांगितलं जातोय, त्या इंडिया टुडेच्या पत्रकारांनी देखील त्याच्याशी संवाद साधला तेव्हा तो रुग्णालयात दाखल होता. त्याने स्वतः सांगितलं की माझा भाऊ या विमानात होता आणि उड्डाण सुरू होताच पुढच्या तीस सेकंदात ते विमान क्रॅश झालं आणि ते दोघे भाऊ आपत्कालीन एक्झिट जवळ बसले होते. विमान क्रॅश होताच मी अचानक तो दरवाजा उघडला आणि तिकडून उडी मारली. या सगळ्या त्या सगळ्यामध्ये त्याच्या हातावर, त्याच्या चेहऱ्यावर सर्वत्र रक्त होतं आणि कपडे व्हिडिओमध्ये फाटलेले माखलेले होते आणि त्याच्या हातात त्याचा फोन देखील दिसत होता. आता या आपत्कालीन एक्झिट बद्दल सांगायचं झालं तर जर तुम्ही कधीही विमानात प्रवास केला असेल तेव्हा तुम्ही आपत्कालीन एक्झिटवर बसता तेव्हा त्याचे नियम आणि कायदे अगोदर तुम्हाला सांगितले जातात, कोणत्या परिस्थितीत तुम्हाला तो गेट उघडावा लागतो आणि जर तुम्ही त्या सगळ्या गोष्टींशी सहमत असाल तरच ती सीट तुम्हाला देण्यात येते. तर व्हिडिओच्या शेवटीला ही आपत्कालीन एक्झिट अकरा ए आहे आणि त्याचा भाऊ अकरा जे येथे खिडकीच्या सीटवर बसला होता. ते आपत्कालीन एक्झिटच्या अगदी शेजारी होते. त्यात देखील ही लंडनला जाणारी आंतरराष्ट्रीय फ्लाईट होती. आपण जर डोमेस्टिक म्हणजेच देशातल्या देशात उड्डाण करत असू तर आपल्याला पायाकडे जास्त जागा मिळत नाही, कमी जागा असते आणि ही बाहेरगावची फ्लाईट असल्या कारणानेच इकडे पाय ठेवण्याची आणि हालचाल करण्याची जागा ही थोडी जास्त होती आणि याचाच फायदा त्या प्रवाशाला घेण्यात आलेला असं आता म्हटलं जातं. आतापर्यंत येणाऱ्या बातम्यांनुसार अहमा अहमदाबादचे पोलीस आयुक्त जी एस मलिक यांनी दूरध्वनीवरून झालेल्या संभाषणात पुष्टी केली आहे की पोलिसांना सीट क्रमांक अकरा अ वरून एक प्रवासी जिवंत सापडलाय. याशिवाय आणखी एक वाचलेला व्यक्ती रुग्णालयात सापडलाय आणि त्याच्यावर उपचार सुरू आहेत. त्या दुसऱ्या व्यक्तीची ओळख अजूनपर्यंत झालेली नाहीये. त्याचवेळी त्यांनी म्हटलं आहे की सध्या मृतांच्या संख्येबद्दल काहीही सांगता येत नाही, कारण विमान निवासी भागात कोसळलंय, त्यामुळे मृतांचा आकडा वाढू शकतो. रमेश विश्वास कुमार बद्दल सांगायचं झालं तर तो मूळचा दमण दीव केंद्रशासित प्रदेशातील दीवचा रहिवासी आहे आणि दमनपासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर बुचरवाडा नावाचे एक गाव आहे आणि वेगवेगळ्या स्रोतांकडून माहिती येते की तो भारतीय वंशाचा नागरिक आहे, परंतु तो ब्रिटनमध्ये स्थायिक आहे. यामध्ये देखील जर काही नवीनतम अपडेट अपडेट असेल, अधिकृत माहिती असेल, ती माहिती आम्ही पुष्टीकरण पुष्टीकरणानंतरच तुम्हाला सांगू शकतो. आत्तापर्यंत जी महत्त्वाची माहिती आली आहे ती सगळी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करतोय. दरम्यान ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे देखील तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.